नमस्कार शेतकरी मित्रांनो, सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहेत. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये बऱ्याच ठिकाणी वाढही बघायला मिळत आहे. तर पहिली बाजार समिती आहे पुलगाव. आवक झालेली आहे तेराशे सदुसष्ट क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती आहे कोरपणा. आवक झालेली आहे चार हजार पाचशे अठरा क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार सातशे पन्नास, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार नऊशे पन्नास रुपये. बाजार समिती वरोरा. आवक झालेली नऊशे सत्तावीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार सातशे, कमाल दर आहे सात हजार एकतीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सहा हजार आठशे रुपये. बाजार समिती अकोला बोरगाव मंजू. आवक झालेली दोनशे अठरा क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार दोनशे शेहेचाळीस, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीनशे अठ्ठावन्न रुपये. बाजार समिती अकोला. आवक झालेली चारशे चौऱ्याण्णव क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार तीनशे एकवीस, कमाल दर आहे सात हजार चारशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीनशे शहाण्णव रुपये. बाजार समिती भद्रावती. आवक झालेली आठशे पंचेचाळीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार एकशे एकसष्ट रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले आजचे बाजारभाव. आणि यामध्ये आपल्याला लक्ष्मण भाऊराव पाटील माळेगाव येथून बाजारभाव सांगत आहेत सात हजार दोनशे रुपये. त्यांनी माळेगावचा बाजारभाव सांगितला आहे. असेच बाजारभाव जर आपल्याला सांगायचा असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.